तारखेला राज्याच्या मराठा समाजाची बैठक घेऊन 288 जागा लढवायच्या की पाडायच्या, असं जरांगे पाटील म्हणाले.
लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार दिलेले आहेत. लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे, लोकशाही मार्गानं पक्ष स्थापन करण्याचा अधिकार दिला आहे, लोकशाही मार्गानं निवडणुका लढण्याचा अधिकार दिला आहे, लोकशाही मार्गानं सत्ता ताब्यात घेण्याचा अधिकार दिला आहे आणि लोकशाही मार्गानं इथल्या जनतेचं हक्क, अधिकार आणि सामाजिक न्याय या गोष्टी देण्याचा अधिकार दिला आहे. त्यामुळे त्यांना सदिच्छा आहे.
वडीगोद्रीच्या सभेमध्ये हातामध्ये पेपर घेऊन छगन भुजबळ साहेब शेरशायरीच्या माध्यमातून भाषण केलं, त्याचीच नकल आज मनोज जरांगे पाटलांनी केलेली हातात धरून. कसं बघता?
आता भुजबळ साहेबांनी जे काही वडीगोद्रीमध्ये भाषण केलेलं होतं, हे भाषण तिथं आलेल्या जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी काही शेरोशायरी म्हटल्या असतील, काही म्हणी वाक्प्रचार म्हटले असतील, हे खरं तर माणसांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी शेरोशायरीचा वापर केला जातो, वाक्प्रचारांचा वापर केला जातो, म्हणींचा वापर केला जातो, काही घोषणांचा वापर केला जातो. याचा अर्थ असा नव्हे की त्याच्यामधून मधून काहीतरी काही कायद्याचं राज्य आहे, इथं सगळ्या लोकांना कायदा सुव्यवस्था माहिती आहे, त्यामुळे असं काहीतरी करणं म्हणजे थोडंसं बालिशपणाची लक्षण आहेत, बाकी काही बोलणार नाही. प्रतिसाद आम्हाला, मला वाटतंय आम्हाला एक दिवस सुद्धा घरी बसू देणार नाही. आमची तब्येत आज आम्ही रिकवर होतोय असं म्हटल्यानंतर आत्ता या हॉस्पिटलमध्ये सुद्धा रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला 24 तास अपुरे. आणि आत्ता आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये आत्ता आमचा जरी 2-3 दिवसाचा दौरा असला तरी लवकरच एक 4-5 दिवस आमच्या मध्ये गेले की आम्ही पुढचा दौरा एक Maharashtra लेवलचा दौरा असला पाहिजे. आम्हाला नांदेडहून कॉल येत आहेत, आम्हाला खानदेशातून कॉल येत आहेत, आम्हाला विदर्भातून कॉल येत आहेत, अगदी आम्हाला पश्चिम Maharashtra तल्या प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून कॉल येत आहेत. त्यामुळे आम्ही हे नियोजन Maharashtra, खरा Maharashtra काय आहे आणि आजपर्यंतचा Maharashtra काय आहे, या दोन्ही Maharashtra मधला फरक आमच्या या दौऱ्याच्या निमित्तानं आणि या सर्व संवाद मेळाव्यातून, अभिवादन मेळाव्यातून आम्ही या Maharashtra ला दाखवून देऊ.
शिकवू नको.
भुजबळांनी कुठं तलवार काढली तलवारीची भाषा शिकवायला? आजपर्यंत भुजबळांनी कोणाला तलवार दाखवली, कुणासोबत तलवारीनं युद्ध केलंय? जरांगे थोडे त्यांचे स्क्रू ढिलेसारखे झाल्यासारखे करायला लागले, कारण की कुठंतरी उठसूट भुजबळांना एकेरी भाषेत बोलणं, बापाच्या वयाचा माणूस, आपण आज ही Maharashtra ची फुलेशाहू आंबेडकरांचा Maharashtra आहे आणि आपण काय बोललं पाहिजे, आपल्या वडिलांच्या वयांच्या माणसाला तरी मान सन्मान दिला पाहिजे. ठीक आहे, प्रत्येकाने एकमेकावर टीका करण्याचं सर्वांना अधिकार आहे, परंतु टीका करताना आपण काय भाषा वापरावी हे महत्त्वाचा विषय असतो. आणि भुजबळ हे आजपर्यंत कुणालाही तलवारीची भाषा, मी तुझ्या गावात तलवारी घेऊन येतो अशी भाषा कधी वापरली नाही. हे जरांगेनाच ह्या गोष्टीचा हाणामारी, तोडाफोडी, जाळपोळ ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आणि नाद हे फक्त जरांगेना आहे.
रवी सर,
असं त्यांनी इशारा दिलाय.
अरे इथं पक्ष आहे, त्यांना त्यांच्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. असा कोण हिटलर या भारतात जन्माला आलाय की मी तुला पाडतोच, तुमच्या 5 पिढ्या राजकारणात उरल्या नाही पाहिजेत असं त्यांना मतदान करा. हे हुकुमशाहीची लक्षणं आहेत. अरे हुकुमशहा पण असावा, पण त्याच्या पुढं काहीतरी विजन असावी ना. हे काय कसलं लक्षण आहे? हे पाडतो, धरतो, मिळवतो, नाही मिळालं तर हे करतो. हे ही बेकायदेशीर म्हणजे काय म्हणायचं याला? हे लोकशाही राज्यामध्ये राहणाऱ्या सिव्हिलाइज्ड पीपलची माणसांची म्हणजे संविधान मानणाऱ्या लोकांच्या तोंडी अशी वक्तव्य येत नाही.
छगन भुजबळांना उद्देशून ते असंही म्हणाले, बेट्या टांगा उलटा नाही बांधला तर माझं नाव नाही सांगा.
आता टांगा अस्तित्वातच नाही तर ते कसा उलटा कुठं बांधणार आहे त्याचं त्यांनाच प्रश्न विचारा. कुठं टांगा उरलाय का? काही चित्रातला वहीवरचा टांगा उलटा बांधतायत का काय? कुठला टांगा उलटा बांधणार? कसला टांगा? काही बोलायचं आपलं.
ते आता भुजबळ साहेब वयानं खूप मोठे आहेत, मात्र ते कधी पण बोलताना जरांगे पाटील एकेरी उल्लेख घेतात भुजबळ साहेबांचा. काय काय वाटतंय बरं?
तुला इंगा दाखवतो, पण तुला इंगा दाखवतो, माझा इंगा दाखवतो.
एकेरी उल्लेखानच बोलतात भुजबळ.
ही हुकुमशाही. हे बघा, जनता इथं भल्या भल्यांचा माज उतरवते, असा एकेरी बोलणाऱ्यांचा या Maharashtra ची एक संस्कृती आहे. या Maharashtra मध्ये कोण कुठले विरोधी पक्ष असले, नेते असले तरी एकमेकाला रिस्पेक्ट देणारी ही Maharashtra ची संस्कृती आहे. आरे तुरेचा माज आरे तुरे करणाऱ्याचा आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन बाता करणाऱ्यांना Maharashtra ची जनता सुज्ञ, त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवेल.
मला अंतरवाली सराटीमध्ये यायचं होतं, मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली आणि हाकेंना परवानगी दिली. हा जातीयवाद नाही का, असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला.
जरांगे पाटलांच्या अंतरवली सराटीमध्ये गेले होते ना आज ते 2 दिवसापूर्वी.
2 दिवसापूर्वी जाणार होते.
तुम्ही किती आंदोलनं केली अंतरवली सराटीमध्ये? त्यावेळी पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिलीच होती ना. त्यामुळं असं तुम्ही लोकशाही मार्गाने काही गोष्टी करत असाल तर परवानगी मिळतच असते. तुम्ही ताफा घेऊन जर जाणार असाल 200 गाड्यांचा तर गाव चिमुकलं आहे, गावातले रस्ते छोटे आहेत, तिथं 200 गाड्यांचा ताफा गेला तर अगोदरच ते गाव घुसमटलंय तिथं. ह्या गोष्टीचा पण विचार होणं आवश्यक आहे. प्रशासनाला ज्या गोष्टी योग्य होतात ते प्रशासन निर्णय घेत असतं.
वाघमारे साहेब, भुजबळ असं म्हणाले.